कल्याण डोंबिवली मतदारसंघ हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ आहे. मुंबईच्या अंगणातल्या या मतदारसंघाचं ते गेल्या दोन टर्म पासून प्रतिनिधित्व करत आहेत. त्यामुळे त्यांच्यासमोर आव्हान असं काही नाहीये. उद्धव ठाकरे सेनेने वैशाली दरेकर यांना बळीचा बकरा बनवलेला आहे, असं इथले मतदार म्हणत आहेत. उद्धव ठाकरे गटाचेच माजी महापौर राहिलेले रमेश जाधव यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज सादर करून या मतदारसंघातल्या राजकारणात थोडा ट्विस्ट आणला होता, पण तो तेवढा पुरताच मर्यादित राहिला. नंतर त्यांनी माघार घेतली. आता या मतदारसंघातल्या घडामोडींचा आढावा घेऊया, पण त्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. खरं तर कल्याण डोंबिवली हा अत्यंत हाय प्रोफाईल मतदारसंघ. या मतदारसंघाने शिवसेनेचे माजी खासदार प्रकाश परांजपे यांचे पुत्र आनंद परांजपे यांच्यातला राजकीय लढा बघितलेला आहे. पण दोन वेळा इथलं प्रतिनिधित्व करणाऱ्या श्रीकांत शिंदे हेच इथून निवडणूक यंदा लढवणार आहेत, एवढं मात्र नक्की. आणि त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गट उमेदवार उभा करणार हे सुद्धा निश्चित होतं. श्रीकांत शिंदे यांची या मतदारसंघावर जबरदस्त पकड असल्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडे त्यांना लढत जाईल असा उमेदवारच नव्हता. शेवटी त्यांनी माजी नगरसेविका असलेल्या आणि लोकसभा निवडणूक लढवण्याचा अनुभव असलेल्या वैशाली दरेकर राणे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली. श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात उभ्या राहिलेल्या वैशाली दरेकर कोण आहेत ते आधी बघूया. कोण आहेत वैशाली दरेकर राणे? मूळच्या शिवसैनिक असलेल्या वैशाली दरेकर राणे या शिवसैनिक असल्या तरी त्यांनी राज ठाकरेंसोबत शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर त्यांनी दोन हजार नऊच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर कल्याणमधून लोकसभा निवडणूक लढवली आणि एक लाखापेक्षा जास्त मतं मिळवली होती. अर्थात त्यावेळी मनसेची आपली चांगलीच हवा निर्माण झाली होती. दोन हजार दहा मध्ये त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि त्या विजयी झाल्या होत्या. त्यावेळी त्या कल्याण महापालिकेच्या सर्वात तरुण वयाच्या नगरसेविका बनल्या होत्या. त्यानंतर त्यांनी कल्याण महानगरपालिकेत विरोधी पक्ष नेतेपदाची सुद्धा भूमिका बजावली होती. आता जाणून घेऊया कल्याण मतदारसंघाचा इतिहास. दोन हजार आठ मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर वेगळ्या Kalyan Loksabha मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये या ठिकाणी पहिल्यांदा लोकसभा निवडणूक झाली आणि अपेक्षेप्रमाणे शिवसेनेनं इथं आपलं वर्चस्व कायम राखलं. शिवसेनेचे आनंद परांजपे यांनी वसंत डावखरे यांच्या विरोधात अगदी अटीतटीच्या लढाईत या ठिकाणी विजय मिळवला होता.
त्यांचं मताधिक्य पंचवीस हजारांपेक्षा सुद्धा कमी होतं. विशेष म्हणजे यावेळी उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार असलेल्या वैशाली दरेकर राणे यांनी तेव्हा मनसेकडून लाखभर मतं घेतली होती. त्यानंतर निवडणुकीत एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी शिवसेना सोडून गेलेल्या आनंद परांजपे यांचा पराभव केला. परांजपे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून शिवसेनेविरोधात निवडणूक लढवली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा श्रीकांत शिंदे यांनीच इथे विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबाजी पाटील यांचा जवळपास साडेतीन लाख मतांनी पराभव करत शिवसेनेचा हा किल्ला राखला होता. आता जाणून घेऊयात कोण आहेत श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे हे व्यवसायाने डॉक्टर आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांनी मुलगा श्रीकांत शिंदे यांना निवडणुकीत उतरवलं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे जवळपास अडीच लाखांच्या मताधिक्याने निवडून आले. दोन हजार पंधरा साली श्रीकांत शिंदे यांनी ऑर्थोपेडिक्समधून एम एस पूर्ण केलं. मग ते राजकारणात रुळू लागले. दोन हजार एकोणीस साली श्रीकांत शिंदे यांना पुन्हा उमेदवारी मिळाली आणि त्यांना जवळपास साडेतीन लाखांचं मताधिक्य मिळालं. आता जाणून घेऊया या लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा निहाय निकाल. अंबरनाथमधून आहेत बालाजी किनीकर, जे शिंदे गटात आहेत. उल्हासनगरमधून आहेत उत्तमचंद ऐलानी, जे भाजपामध्ये आहेत. कल्याण पूर्वमधून आहेत गणपत गायकवाड, जे भाजपामध्ये आहेत. डोंबिवलीमधून आहेत जितेंद्र चव्हाण, जे भाजपामध्ये आहेत. कल्याण ग्रामीणमधून आहेत राजू पाटील, जे मनसेमध्ये आहेत. मुंब्रा कळवा येथून आहेत जितेंद्र आव्हाड, जे शरद पवार गटात आहेत. एकंदरीतच कल्याण मतदारसंघाचा आढावा घेतल्यास आपल्या लक्षात आलंच असेल की इथे महायुतीच्याच चार जागा आहेत. त्यामुळे इथे महायुतीचंच वर्चस्व दिसून येतं. डॉक्टर श्रीकांत शिंदे इथे विजयी होतील असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.